नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये संयम का महत्त्वाचा आहे? कोणत्याही गोष्टीचे फळ मिळण्यासाठी वेळ लागतो, तसे स्वामींच्या कृपेची अनुभूती येण्यासाठी भक्तांनी संयम ठेवणे आवश्यक असते. अनेक भक्त श्रद्धेने सेवा करतात, मंत्रजप करतात, नियम पाळतात, परंतु त्यांना वाटते की अपेक्षित फळ लगेचच मिळावे. काहींना लवकरच अनुभव येतो तर काहींना वाट पाहावी लागते. त्यामुळे काही भक्त अधीर होतात, काहींना स्वामींच्या कृपेवर शंका वाटू लागते. पण खरी भक्ती म्हणजे श्रद्धा आणि संयम या दोघांचा समतोल राखणे आहे. भक्तिमार्ग हा श्रद्धा आणि समर्पणाचा मार्ग आहे. या मार्गावर संयम नसेल तर साधना पूर्ण होऊ शकत नाही. संयम म्हणजे सहनशीलता, धैर्य आणि गुरूंच्या चरणी अखंड श्रद्धा ठेवण्याची क्षमता. आध्यात्मिक प्रगती ही झटपट घडत नाही, ती सातत्यपूर्ण प्रयत्न, साधना आणि सेवेमुळे साध्य होते. म्हणूनच स्वामींच्या सेवेमध्ये संयम असणे अनिवार्य आहे. स्वामी महाराज हे सर्वज्ञ आहेत. प्रत्येक भक्ताच्या जीवनातील योग्य वेळ ते ठरवतात. प्रत्येक गोष्ट योग्य वेळीच घडते आणि ते भक्ताच्या भल्यासाठीच असते. म्हणूनच स्वामींच्या सेवेमध्ये संयम ठेवणे आवश्यक आहे. संयम न बाळगणारा भक्त त्वरित परिणाम मिळावा यासाठी अधीर होतो. स्वामींच्या नामस्मरणामध्ये तो सातत्य ठेवत नाही, सेवा सोडतो, कधी तो दुसऱ्या मार्गाने जाऊ पाहतो. त्याला वाटते की जर लगेच कृपा मिळत नसेल तर या मार्गाचा उपयोग काय? परंतु हा विचार चुकीचा आहे. भक्ती ही केवळ तात्पुरत्या सुखांसाठी नसते, तर ती संपूर्ण जीवनातील परिवर्तनासाठी असते. जेव्हा भक्त संयम सोडतो तेव्हा तो मनाने अशांत होतो. त्याला स्वामींवर संशय येतो, त्याच्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात. पण स्वामी महाराज सांगतात की जो श्रद्धेने आणि धैर्याने वाट पाहतो त्याला मी नक्कीच भेटतो. त्यामुळे संयम सोडल्याने भक्त स्वतःच आपल्या कृपेच्या वाटा अडवून घेतो. या उलट संयम बाळगणारा भक्त कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वामींच्या नामस्मरणामध्ये कायम राहतो. संकटे आली, अडचणी आल्या तरी तो त्यांच्या इच्छेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाही. त्याचा स्वामींवर संपूर्ण विश्वास असतो. त्याला समजते की प्रत्येक घटना, प्रत्येक संधी आणि प्रत्येक परीक्षा ही त्याच्या भल्यासाठीच आहे. संयम ठेवणारा भक्त कधीही अधीर होत नाही. तो सेवा करतच राहतो, भक्तीमध्ये स्थिर राहतो. त्याच्या मनामध्ये कसलीच अपेक्षा नसते, फक्त स्वामींवर प्रेम असते. त्यामुळे तोच खऱ्या अर्थाने स्वामींच्या कृपेचा अनुभव घेऊ शकतो. स्वामींच्या सेवेमध्ये संयम ठेवल्यामुळे आपले मनोबल वाढते. महाराजांच्या सेवेत असताना अनेक प्रकारच्या अडचणी येतात. कधी मानसिक, कधी शारीरिक, तर कधी परिस्थितीजन्य. कधी आपल्या मनात संशय येतो, कधी परिस्थिती प्रतिकूल वाटते, तर कधी आपण सेवा करूनही काहीच मिळत नाही असे वाटते. अशा वेळेला संयमच आपले मनोबल वाढवतो. जो संयमाने, श्रद्धेने आणि सातत्याने स्वामींची सेवा करतो तोच पुढे जाऊ शकतो. कारण भक्ती ही काही दिवसांची गोष्ट नाही, तर ती आयुष्यभर टिकणारी साधना आहे. जेव्हा एखादी गोष्ट लगेच घडत नाही, मनासारखे होत नाही, तेव्हा माणूस निराश होतो. पण संयम असल्यास तो आशावादी राहतो आणि आपली सेवा अखंडपणे सुरू ठेवतो. स्वामींची कृपा हवी असेल तर मनोबल आणि संयम राखणे गरजेचे आहे.
अनेकदा आपण स्वामींना निस्वार्थ भावनेने शरण जातो, प्रार्थना करतो, सेवा करतो, पण तरीही काही काळ आपल्याला कुठलाच बदल जाणवत नाही. मग आपण स्वतःलाच प्रश्न विचारतो की मी इतकी सेवा करूनही मला काहीच फळ का मिळाले नाही? पण गुरुकृपा मिळण्याचा कोणताही ठराविक नियम नसतो. भक्ताच्या श्रद्धेनुसार आणि त्याच्या कर्मानुसार त्याला गुरुकृपा प्राप्त होत असते. काहींना लवकर फळ मिळते तर काहींना अधिक काळ वाट पाहावी लागते. ज्याप्रमाणे झाड लावले की लगेच फळ मिळत नाही, तसे स्वामींची कृपाही योग्य वेळीच मिळते. स्वामींनी आपल्या प्रत्येक भक्तासाठी एक योग्य वेळ ठरवलेली असते. आपल्याला त्या योग्य वेळेची वाट पाहण्याची तयारी ठेवावीच लागते. या वाट पाहण्याच्या काळातच संयमाची खरी कसोटी लागते. जर भक्त अधीर झाला तर तो सेवा सोडू शकतो, पण जो संयमाने टिकून राहतो तोच खरी स्वामीकृपा मिळवतो. म्हणूनच स्वामींची सेवा करताना संयम हा ठेवलाच पाहिजे. सेवेमध्ये संयमामुळे अहंकार नष्ट होतो. जर आपण झटपट यशाची अपेक्षा केली आणि ते न मिळाल्यास अस्वस्थ झालो तर त्यामागे अहंकार असतो की मी इतकी सेवा केली पण मला काहीच मिळाले नाही, असा विचार मनात येऊ शकतो. पण संयम राखल्यास आपले मन निरपेक्ष होते, अहंकार नष्ट होतो. गुरूंची सेवा ही स्वार्थासाठी नसून आत्मशुद्धीसाठी असते हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. सेवेमध्ये संयम असला तर आपला अहंकारही आपोआप नष्ट होतो. मग आपण समजतो की सेवा ही फळासाठी नसते, तर ती स्वामींच्या चरणी स्वतःला समर्पित करण्यासाठी असते. मग हळूहळू आपण निस्वार्थ सेवेकडे वाटचाल करू लागतो आणि जेव्हा सेवा निस्वार्थ होते तेव्हा स्वामींची कृपा देखील आपल्यावर होते. स्वामींची सेवा करताना संयम ठेवला की आपली गुरूंवरची श्रद्धा वाढते. अनेकदा आपल्याला वाटते की स्वामींनी आपल्या प्रार्थनेला उत्तर दिले नाही, पण ते तसे नसते. स्वामी प्रत्येक क्षणी आपल्यासोबतच असतात. फक्त आपणच त्यांच्या कृपेची वाट पाहण्याची तयारी ठेवायला हवी. संयम ठेवल्यावर आपल्याला कळते की स्वामींनी नेहमीच आपल्याला योग्य दिशा दिलेली आहे, फक्त आपणच अधीर होतो. म्हणूनच संयम ठेवल्यास श्रद्धा अधिक दृढ होते आणि आपली सेवा अधिक शुद्ध होते. संयमाने स्वामी सेवा करणारा भक्त स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवतो आणि त्यांच्या इच्छेनुसार वाट पाहण्याची तयारी ठेवतो. स्वामी सेवा करताना संयम ठेवणे म्हणजे फक्त बाहेरच्या परिस्थितींना तोंड देणे नाही, तर स्वतःच्या मनावर नियंत्रण ठेवणे आहे. जेव्हा आपण भक्ती मार्गावर असतो तेव्हा मन अनेकदा विचलित होते. कधी आपल्याला कंटाळा येतो, कधी शंका निर्माण होतात, कधी आपण स्वतःवरच विश्वास ठेवत नाही. पण संयम ठेवल्याने अशा सर्व भावना नियंत्रित करता येतात. संयमामुळे आत्मसंयम वाढतो आणि आपली भक्ती अधिक दृढ होते. जो भक्ती मार्गामध्ये संयम ठेवतो तो आपल्या मनावर विजय मिळवतो आणि निस्वार्थ सेवा करू लागतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींच्या सेवेमध्ये संयम ठेवणे किती गरजेचे आहे. संयमामुळे आपले मन शांत राहते, श्रद्धा दृढ होते आणि गुरुकृपेची पात्रता प्राप्त होते. धैर्य, समर्पण आणि श्रद्धेने जर सेवा केली तर नक्कीच त्याचे फळ मिळते. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा, संयम ठेवा, अखंड सेवेमध्ये राहा, कारण स्वामींनी नेहमीच आपल्या भक्तांची काळजी घेतली आहे आणि घेत राहतील. भक्तिमार्गामध्ये कधीही स्पर्धा करू नये, उतावळेपणा करू नये.
याने आपणच तोंडावर पडू शकतो. म्हणूनच स्वामींच्या सेवेमध्ये संयमी राहून आपली आध्यात्मिक प्रगती करावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.